तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज या ठिकाणी केंद्रीय विशेष शिक्षक यांच्या माध्यमातून या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. आपल्यासोबत या संघटनेचे अध्यक्ष देखील आहेत. सर, काय सांगणार, आज तुम्ही ह्या ठिकाणी धरणे आंदोलन करतायत, काय सांगणार?
माननीय सर्वोच्च न्यायालयाने एकशे बत्तीस दोन हजार सोळाच्या निकाल निकाल दिलेला आहे. त्याच्यात दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी केंद्र स्तरावर एक विशेष शिक्षक पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने एक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला आहे. त्या जी आर अन्वये करार कर्मचारी जे समग्र शिक्षणांतर्गत शिक शिकवतात विशेष शिक्षक दिव्यांग मुलांना, त्या लोकांचे त्या विशेष शिक्षकांचे समायोजन झाले पाहिजे असा शासनाचा निर्णय झालेला आहे. माननीय आयुक्त सो यांचे पंधरा अकरा जून रोजी अकरा जून जून दोन हजार पंचवीस रोजी पत्र पण आलेलं आहे. त्यानुसार कारवाई झालेली आहे. बारा जिल्ह्यांच्या लोकांची समायोजन प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु धुळे जिल्ह्याची समायोजन प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाहीये. आम्हाला आदेश मिळालेला नाही.
धुळे जिल्ह्याची समायोजन पत्रिका अजून पूर्ण झाली नाही. आपल्यासोबत काही महिला देखील आहे, आपण त्यांना देखील प्रश्न विचारू. ताई, काय सांगणार, अनेक लोकांचे हे झाले समावेश, तुमचे का झाले नाही, काय सांगणार?
आ, इतर अनेक जिल्ह्यांमध्ये समायोजन प्रक्रिया तशा पूर्ण झालेल्या असून तरी धुळे जिल्ह्यामध्ये आ, काही कार कारणे बघता प्रशासकीय अधिकारी काही कारणे देऊन आमच्या ऑर्डर अडून ठेवलेल्या आहेत असं आमचं मत आहे. तरी त्यांनी त्यांना अडवता वेळेवर आम्हाला त्या ऑर्डरी देऊन आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आम आ- म्हणजे आम्हाला जे काम करायचे आहे ते काम करणे असे संप वगैरे न करता ते कामासाठी आम्हाला अ, योग्य मार्गदर्शन क- करावे.
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अ, हे झालं पाहिजे या संदर्भामध्ये देखील या ठिकाणी उपस्थित आहे आपण. अ, अनेक महिला आहेत. ते काय सांगणार, किती अ, महिला असतील आणि तु- पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती लोक असतील हे तुमच्या संदर्भामध्ये जे आंदोलन करताय?
हा, आमच्याकडे धुळे जिल्ह्यामध्ये शहाऐंशी लोक आहेत. शहाऐंशी लोकांमधून सत्तावीस महिला आहेत. त्या सत्तावीस महिलांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना शिकवतात, म्हणजे दिव्यांग जेवढे विद्यार्थी आहेत एकवीस प्रकारचे, तेवढ्या विद्यार्थ्यांचा इथे शिकवलं जातं. आणि खूप अत्यंत एकोणावीस वर्ष झाले मला काम करत असताना आणि वीस हजारावर आम्ही फक्त काम केलेलं आहे.
या संदर्भात आपण पाठपुरावा केलाय का?
हा, या संदर्भात पाठपुरावा केला आहे आणि आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो जी आर निघाला आहे महाराष्ट्र शासनाने आणि त्यानुसार आम्हाला आता एक वर्ष होत आलंय तरी देखील आमची नियुक्ती अजून धुळे जिल्ह्यामध्ये झालेली नाहीये.
जे जार निघालाय त्या संदर्भामध्ये नियुक्ती झाली नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही वरिष्ठ देखील लोक आहेत, अ, अ, आपण त्यांना देखील प्रश्न विचारू. दादा, काय सांगणार, जो जार या संदर्भामध्ये निघालाय, काय सांगणार?
अ, नमस्कार. पत्र येऊन जिल्हा परिषदेला पत्र येऊन जवळजवळ आज अ, सव्वा दोन ते अडीच महिन्याचा कार्यकाळ झाला. या कार्यकाळामध्ये अ, फक्त पडताळणी पडताळणी चालू आहे. तर आम्हाला आज हे जे काही आंदोलन करत आहे आम्ही, याचा मागचा मूळ उद्देश असा आहे, लवकरात लवकर
तर जो जी आर आला त्या संदर्भात काय आहे?
माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये केंद्रावर एक अ, विशेष शिक्षक नेमलेला आहे आणि त्या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे, सेवा ज्येष्ठतेनुसार आमची भरती प्रक्रिया ही राबवली गेली पाहिजे.
केंद्राच्या ज्या जी आरनुसार आहे ही भरती प्रक्रिया राबवली गेली पाहिजे, त्या संदर्भामध्ये देखील अ, अ, अजून निर्णय झाला. सर, न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर देखील आपल्याला न्याय मिळत नाहीये. ही शोकांतिका तर आहेच संपूर्ण भारतामध्ये. तुमची शेवटची भूमिका काय?
आमची शेवटची भूमिका अशी आहे की आता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. आम्ही शासनाला हे कळवलेलं आहे, आम्ही माननीय सी ओ साहेबांनाही तसं निवेदन दिले आहे. लवकरात लवकर जर आम्हाला आदेश मिळत नसतील, ही प्रक्रिया अजून त्यांच्याकडून लांबव लांबवली जात असेल, दप्तर दिरंगाई होत असेल, तर आम्ही यानंतर बेमुदत उपोषणाला बसणार आहोत आणि नंतर आमचा अमरण उपोषणाचाही आम्ही या ठिकाणी आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची तयारी करतो. जर शासनाने लवकरात लवकर आम्हाला आमचे आदेश नाही दिले, आमच्यावर अन्याय चालू चालूच ठेवलं, तर मात्र आम्ही सर्वजण आमरण अनशन करणार आहोत.
तुम्ही बघू शकता या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन हजार हे जे कर्मचारी आहेत तीन हजार, एका कर्मचाऱ्याच्या घरामध्ये जर संपलं तर सहा लोक, तर कमीत कमी अठरा हजार लोकांचे उपासमारीची वेळ ह्या ठिकाणी येणार आहे. या संदर्भात या संपूर्ण या लोकांनी या ठिकाणी आज ठिय्या आंदोलन केले. जर त्यांना न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आमरण उपोषणाची देखील तयारी यांनी दर्शवली आहे. कॅमेरामॅन निलेश जोले, पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.